काय करावं, सगळा घोळ झाला नोकरी चक्करमध्ये. लोकांचे पैसे डुबले, माझे पैसे डुबले. मला वाटलं चांगली कंपनी आहे, सगळ्यांना डबल दिली, आपण बी कमवावं. सगळी गडबड झाली. आता तर असं झालंय, नोकरी गेली आणि नोकरी पाय समाजात इज्जत गेली, लोक मागं लागल्या. आता काय करावं काही समजत नाही. तो तोंड लपून पळायची वेळ आली इथं. असली का पूर्ण बुद्धी सुचली आणि ही नोकरी केली. आता काय करावं आणि ह्या लपड्यातून कसं बाहेर यावं? मला तर टेन्शन आलं बाबा. कुणाला मदत मागितली तर नाहीच म्हणतात ते. आता काय करायचं? का कुठं आता जीव द्यावा तेव्हा नाही तरी लोकांची लोक मला सोडणार नाही, पकड पकडतील मारतील मला.
आयला उन्हाचा कार झाला आणि मी रानावनात भटकतो. या मालकानं काल मला नको नको तेवढा पछाडला चांगला. या बायकोच्या नादी लागलं ना कुठं तरी काहीतरी असा गुततोय ना मी. अगं मालक म्हणलाय माझे पैसे मला आणून दे. आता कुठून देऊन नऊ दहा लाख रुपये? आणि म्हणतोय कसा एका वर्षात आणलं तर ठीक आहे, आता अशी लात घालल ना. उन्हाचा कार झालाय, कुठे लपून बसू काय ते कळणार नाही. काय तर डोकं चालवलं पाहिजे बाबा, नाही तर हे गाव पण सोडावं लागेल. आणि मालक तो लय चांगला होता, हाताने उद्योग केला, आता बायकोच्या नादी लागलो. कसली डबल योजना सिंगल योजना. अरे आता दुसरा मालक कसा तरी सापडलाय, ह्याची तर नीट काम करावं लागेल बाबा. आता ह्याने जर काढलं काम तर गावच सोडावं लागेल. आईला ह्यो कोण आहे फॉरेनर असला, परत जाऊन कातड्यात बसलाय. आला का चोर बी रे हा, हापचे गँग. बघूच काढ्या कोण आहे गड्या. हा
लोक मागं लागल्यात पैसे पाहण्यासाठी. कंपनीचे पैसे घेऊन पळून गेली. आता काय करायचं?
अरे हा तर सेल्समॅन
अहो. तू तो गया बेटे.
बरा झाला सापडला. उन्हातानाचा मला फिरायला लावलंय,
अहो, मला सुद्धा कंपनीने फसवलंय.
तुला सुद्धा फसवलंय.
हं.
तू सावलीला बसलाय, मी उन्हात फिरतोय. तुला फसवला कशाचा फसवलाय?
नाही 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 नाही, मला कंपनीने फसवलं. मला बेरोजगारीमुळे मी कामाला लागलो, ती कंपनी पळून गेली. मी सुद्धा लालचमध्ये येऊन त्यांच्यामध्ये माझे घरातले पैसे लावले. माझे घरचे खूपही ओरडायला लागले, म्हणजे नोकरीतले तर मिळलेच नाही, वरनं माझ्या बी घरातले गेले, तुमचे बी गेले. मला खूप दुःख झाले. माझे म्हणजे तुमच्या व्यतिरिक्त कितीतरी लोक माझ्या मागं लागलेत पैशा पाण्यासाठी. आता मी काय करावं मला समजत नाही, म्हणून मी आता गाव सोडून पळून जावं का काय करावं म्हणून इथे एकटाच बसलो होतो.
बस बस बस, तुझी स्टोरी ऐकून मला रडायला येईल, पण मी रडणार नाही अजिबात. तुझ्यामुळे किती माझा प्रॉब्लेम झालाय माहिती?
हम्म.
त्या बायकोने मला लावला अर्धा लाखाला चुना. म्हणले देहांच्या ताब्यात, तुझ्या ताब्यातून नेलं कंपनीच्या ताब्यात. कंपनीने तुला फसवलं, तू मला फसवलं आणि मी त्या मालकाला फसवलं. आता तो मला काय म्हणतोय माहितीये?
हम्म.
विचार ना काय तो म्हणतोय, वर्षाच्या आत जर भरून दिलं नाही तर तुला आहे ना लातानी मारीन.
काय
आता सांग, मी एकटा कसा खाऊ लाथानी मार? मी तुला पण थोडा देईल, खाशील ना?
का कुठेतरी कष्ट करून ते हळूहळू पैसे तुमचे देऊ, तुम्हाला त्यातनं बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करतो. हम्म.
आम्ही पकडलाय दुसरा माणूस मालक म्हणून, आणि त्या जुन्या मालकाचा पैसे देऊन टाकायच्यात.
अ-
तो म्हणलाय वर्षाच्या आत कमवायचंय.
कंपनीने जरी फसवलं असेल तुम्हाला तरी मी तुम्हाला नक्की मदत करेन.
हा
तुमच्या ह्या परिस्थितीला जर मी जबाबदार आहे तर मी तुम्हाला नक्की मदत करतो.
हा हो.
तुम्हाला काय मदत करू, कुठल्या प्रकारे मदत करू मला सांगा, मी त्या प्रकारे तुम्हाला मदत करतो.
मग
मला तुम्हालाच नाही, माझ्यामुळे असे कितीतरी गरीब घरांना प्रॉब्लेम आलेला आहे. मला स्वतःला त्याबद्दल गल्टी फील होत आहे, परंतु आता मी काय करू मला समजत नाही. मी त्यासाठी या रानात एकटा बसून विचार करत होतो तर काय करावं, तर तेवढ्यात तुम्ही आलात. ठीक आहे, आ- ह्या मदतीची सुरुवात तुमच्यापासून करतो. माझ्याकडनं झालेल्या चुकीची कंपनीने मला मलासुद्धा फसवलेलं आहे. आता ते कंपनी मला, मी खूप प्रयत्न केले त्यांना शोधायचे, त्यांच्या ऑफिसला जाऊन येलो पण नाही भेटले मला ते. पण मी तरी मी माणुसकीच्या नात्याने माझ्याकडनं झालेल्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून मी तुम्हाला मदत करणार.
आता एक काम करणार का? तो दगड घेऊन मला डोक्यात घाल.
सांगा
घालतो घालतो का?
तर असं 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 नका म्हणू दादा.
असं नाही ना, मग मी सांगतोय तेवढंच करायचं. आता काशी तिकडे खालच्या रानात काम करती, आता आपण दोघांनी जाऊन तिची गाठ भेट घेऊ.
हां हां हां
हा? आणि मी सांगाल तसं करायचं.
हां
सगळं काम आहे ना एका वर्षात निपटायचं.
हां
आम्ही दुसरा मालक घेतलाय, तुला माहिती आहे ना?
हां.
नाही माहिती?
नाही.
मग तुला दाखवतो तो दुसरा मालक.
हं,
त्या जुन्या मालकाचा पैसे फेडायच्यात, कष्ट करू लाग. हा?
हं.
लागशील ना?
हां, ला ला.
लागशील.
असंच बोलत होता, असंच बोलत होता.
अहो अहो मा मला सुद्धा कंपनीने फसवलं.
म्हणला एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ आणि तोळ. त्या काशीला तर तोळं दाखवलं रे तू. म्हणला एक तोळा, दोन तोळा, तीन तोळा, हल हल केलं. बरं एक काम कर,
तुम्ही, मी आहे तुमच्या बरोबर. झालं माझ्याकडनं चूक, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माझ्याकडनं जी मदत आहे ना मी ती करतो म्हणजे करतो, पण तुम्हाला यातनं मी बाहेर काढायचा प्रयत्न करतो.
करतो. आता बरोबर बोलला. आयला ह्याला कामाला ठेवायचं म्हणलं अवघड आहे. ठेवता असा दिसतोय फॉरेनर सारखा आणि मालक नवीन लय बडबड करतोय नुसतं. ह्याला काय करतो, नातेवाईक बनवतो. अयो ह्याला असा पण घरी नेऊन उपयोग नाही, लय डेंजर आहे. ह्याला काय करतो, काशाचा भाव बनवतो, म्हणजे काय होईल, नीट वागल हजारा. भीतीच असती बाबा असल्या माणसांची, डबल पैशाच्या नावाखाली हा काही कराय बसलाय. अं, <clears throat> बर मग माझ्याबरोबर येशील ना?
हां
आणि त्या मालकाला काय सांगायचं माहितीये का, तू आमचा मेव नाहीस, म्हणजे माझ्या बायकोचा भाऊ, तर तुला तिथे इंटरव्ह्यू देतील, बरोबर ना? हा
बर, मी येतो, परंतु माझे खा माझ्याकडे आता काहीही पैसे राहिलेले नाही आहेत. मला घरच्यांनी हाकलून दिलेलं आहे.
हा
तर मला तुम्ही म्हणजे तुमच्याकडे येऊन राहतो, परंतु मला खाण्याची आणि माझ्या राहण्याची व्यवस्था करा. बाकी तुम्ही म्हणसाल ते मी काम करू आणि तुमचं कर्ज मिटवून मगच मी जाईन इथे.
मला वाटलंच जाई, मला वाटलंच तू अजून खायचं प्यायचं कसं काय बोलला नाही. सगळं बोलतोय, मी तुमची मदत करेल, तुम्हाला ह्यातून बाहेर काढेल, पण म्हणलं खायचं कसं राव, ह्याला काय भूकबीक लागत नाही का? पण बरोबर पॉईंटवर आला तू, तुझी सगळी सोय करतो खाय प्यायची. चल तुला रान दाखवतो.
चला दाखवा मला.
हा चल चल, हळू चल बाबा, हळू. हा तू एक तुला टेन्शन मध्ये बाबा, चांगलं काम कर.
हां हां
हा कुठं काय गोंधळ घालू नको.
नाही नाही नाही, तुम्ही माणसां ते करतो मी.
हा मान नाही, तुला मी चालवलंय का मला तू चालवलंय काय माहिती.
नाही.
चांगलं काम करायचं.
किती ग बाया गुणाची कोथंबीर माझी. कष्ट केलंय ना मी एवढं. काही म्हणा पण बाया, पहिल्या मालकाच्या रानात आम्ही काम करायचो का नाही, तिथं नुसतं आरामच आराम असायचा. खायचं दोन दोन तास तुम्ही झोपच काढायची. मालक लई कुचकाटे, नुसतं काम करतो आणि लक्ष ठेवायला लावतो कुणाला. त्यात मा नवरा असला आळशी गंगाराम, कुठं उलाटलाय काय माहिती, बसला कुठं जाऊन. ती एक कधी सुधारायचं ती येऊ जाणं. दहा लाखाला लागलाय बांबू. त्यांनी समजाय पाहिजे होतं का नाही मला, पण नाही ना. बायको आपली हाय साधी गोळी, घ्यायचं जरा सांभाळून, पण कुठं जमतंय. हा जाऊ दे बाया, हा कोथिंबीरीतलं गवत उपटायला लावलंय. दिसतोय का काय करणार, वर्षभर राब राब राबायचं इथं. मला वाटतं संध्याकाळी थोडी कोथंबीर न्यावं गपचूप. कोथंबीरच्या वड्या तरी खाऊ घालते नवऱ्याला, मला बी आवडतात तशा लई. हा भारी. जरा बसू का कोण नाही तर जाऊन सावली. उगाच एक डुलका भेटला तर भेटला. दुपार झाली काशी चल, लई बी प्रामाणिक काम नसते करायचं. हा चला जरा आंब्याखाली जाऊन झोपते मस्त. हा मालक गेलाय घरी, मला माहित आहे. हा असं पण मालक गेला असं घरी गिळायला, जर आपण टेन्शन नसतं घ्यायचं. मुंग्या बघा. हो ओके वाटतं. लई सुख आहे पण रानात झाडाखाली बसायचं काही म्हणा. साख्या कुठे गेला काय नाही, जाऊ दे मरू दे, काशी गिडूल का मारून. हा
सगळी शेती त्या मालकाची आहे. काय नीट काम करायचं, सांगत तेवढंच ऐकायचं.
हां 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 हां.
आणि माझी बायको काशी रानात असेल, तिच्या बरोबर जास्त बोलायचं नाही आणि तिची बडबड ऐकून घ्यायची.
नाही नाही नाही.
हा हा बडबड ऐकून घ्यायची सवय असेल तुला, बडबड ऐकून घ्यायची नाही, ऐकून घ्यायची सवय.
बडबडू.
आणि तिच्या पुढे पुढे लय बोलायचं नाही, लय राग येतो तिला. आणि मग मला पण राग येईल तिच्याशी सारखं तो बोलले.
बर बर.
हा चल बाबा चल. कसं गार गार वाटतं का नाही?
हा, गार हा हा हा.
हा छान काम करायचं, हा सांगत तेवढंच करायचं, जास्त काय करायचं नाही.
नाही नाही, बिलकुल नाही.
हम्म ही काशी ओळखले ना? ओळा देणार होता हिला ना.
अं,
काशव, अगं तोळ्यावाला आणलाय, तोळ्यावाला.
हळू कुठे चकले ना जरा हळू बोंबलत जा ना. मला वाटलं मालक आला का काय.
तर तोळ्यावाला आणलाय तुझा भाऊ.
काय
तोळ्यावाला, तोळा तोळा ओळखला का?
ओळखलं का मला?
घाबरले काय? घाबरले.
गोळ्या उठला तुला, गोळ्या उठला तुला मुडद्या. काय सख्या
लय डेंजर आहे बाबा.
नको मारू त्याला, मार.
बाजूला बाजूला बाजूला. आता मुर्दाच बसवते का ना, असा मुर्दा पाडते. हा माझं दहा लाख लुटलं ना, दहा लाख लुटलं ना या माणसाने. आणि काय काय गळ्यात गळा टाकून येता वैशाच्या. हा पैसे आणलेत का तुम्ही?
अरे काय काय उपयोग?
पैसे आणलेत का ह्या
अरे नाही नाही, पैसे नाही आणलं.
मग
ह्यो लय उपयोगाचा आहे.
उपयोगाचा नाही. पैसे आणलेत का माझे दहा लाख रुपये या माणसाने?
अहो मला बी कंपनीने लुटले
हा
या
हो.
अरे ऐक ऐक, त्याला पण नाही तो
माणसाने मला दहा, मला ऐकायचं नाही हं. तसंच गळा दाबल्याशिवाय राहणार नाही, नाही राहणार मी.
नको गळा दाबू, आपल्या आपल्या खुन्याचा आरोप होईल.
इकडं इकडं माणसं
इकडे इकडे बाबा, थांब इथं थांब, इथं थांब.
इथं थांबा, इथं इथं थांब. हा झाडाला टेकून. हा हाताची घडी तुम्ही का माझ्या दहा लाखाचं काय केलं?
हम्म झाडाला टेकून, हाताचे घडी. हा
बाई. गप्प तुम्ही, तुमच्यामुळे झालंय सगळं वाटुळं.
माझ्यामुळं काय तुझ्यामुळं झालं?
झालं कसं काय केलं माझ्या आणलेत का तोळा पण आणलाय का विचारा ना, विचारा ना व आणलेत का?
झालं आणलं ना तोळा, तोळा आणला त्यांनी. त्याला कंपनीने फसवलाय.
अहो हम्म
थांबा तुम्ही बोलूच नका आता. हा काय झालं?
ह्या ज्या कंपनीत कामाला होता ना त्या कंपनीने ना ह्याला पण फसवलाय.
हा हा आणि आणि तुम्हाला पण फसवला, गुंडवला तुम्हाला पण.
अरे त्याला कामाला होता तो कामाला.
अहो तुम्हाला अक्कल पाहिजे.
काय
यांनी आपल्याला दहा लाखाला जसा गंडावला तसा आता फसवायला बी तुम्हाला गंडवला असेल का नाही?
हा अरे अजिबात नाही, त्याने विश्वास ठेवला.
हा कसं?
अरे लय गरीबासारखा बसला होता रे ते काठाड्यात.
हा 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 हा.
हा मग मी चाललो होतो.
होय हा पण लय श्रीमंत आहे का मग?
हा अरे
आपण बी गरीबच होतो का नाही रानात उन्हात तरच.
गरीबच होतो पण तोळ्याचं नाव ऐकलं लय माझा आणल्यासारखा केला.
गप्प तुम्ही, गप्प तुम्ही, गप्प.
तुझ्यामुळे झालं. कशाला तोळा?
तुमच्यामुळे झालंय.
काय तोळा म्हणलं की नुसते हरकून गेली, पारखून गेली, रडायला लागली, हसायला लागली, खिदळायला लागली, गाणी म्हणते, नाचते काय गोल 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 नाचू नाचू परा त्याचं झालं आमचं.
गप्पा लय बोलू नका. चला सावलीत चला.
ए बाबा ये.
माझ्या माझी झोप मोडते. आणि शेणा सुट्टी नाही, मी जेलमध्ये पाठवणार आहे.
हा अरे तुला कामासाठी आणलाय, तुला चल समजावून सांगतो इथं.
हा
हा हा चल बाबा.
पण घ्या पुढं माणूस.
हा म्हणायचं,
बस बोलायचं नाही काय, अजिबात बोलायचं नाही.
आता हे म्हणन हे म्हणन त्याला हा म्हण बाबा.
हां हां हां
हा
हा काय
हां नाही नाही
नाही नाही काय नाही काय नाही. ह्याच्या बस, तुला दगडाव बसायची नाही सवय. बस दगडाव बस, मी इथं बसतो.
हो नाही हो.
दम खाऊ द्या मला, दम खाऊ द्या. बिनकाम तुम्हाला ना, तुम्हाला धरून ना असं झाडाला उलटा लटकावलं पाहिजे, मिरचीची धुरी दिली पाहिजे. जरा उन्हात तानाची झोपले चोरून. एक तर माहिती ना नवीन मालक कसा कडू आवडायचा आहे, माहित नाही का? हा हा कडू बाई आता कळ.
अयो कडू ये वय. अगोदरचा जरा गोड होता आहे ना,
हा मग किती आराम मिळायचा आपल्याला, किती राब राब राबून घेतोय नुसता बैलावानी म्हशीवानी.
लय आराम द्यायचा, लय राब राब राबून घेतोय म्हशीवानी.
लय बोलायला लागले तर तुम्ही उलट पालट मला आता. शिस्तीत वागा, नाही तर तुम्हाला पण ना मग काय करू.
काशी पण ही लय मजा आहे बाबा. ही झाडाची सावली होय. तुला सावली आवडली ना?
हा अहो घेतलंय का नाही काय सगळं सुकलंय भारी रानबीन.
<laughs> ह्याला पण सावली आडाव आवडलेली. हा हा
मालक मला काय वाटतंय मालक नाही का दहा बारा दिवसासाठी बाहेर कुठं तरी जायला पाहिजे. आपल्या आयुष्यात आयुष्य आहे का नाही?
हा आईशीच आहे.
हा ते सोडा, मुद्द्यावर या.
हा हा
अहो मलाच कंपनीने फसवलं, तुम्हीच नाही असे कितीतरी लोकांना फसवले. ते लोक माझ्या मागं लागले होते म्हणून मी मी त्या रानात जाऊन बसलो होतो. अ, शांत काय करावं, कुणाचं कसं करावं, तेवढ्यात हे मला भेटले.
थांबा, तुम्हाला फसवलंय ना,
अयो
हां
मग गॉगल बिगल घालून शायनिंग कुणाला दाखवताय?
हा गॉगल काढ, गॉगल काढ.
हा
आम्हाला आहे का गॉगल?
अहो कुणाला ओळखू नाही येऊ म्हणून गॉगल घालून फिरतोय मी.
हा लय हुशार आहे होय काशे.
बरोबर हा
मी ह्याला घेऊन येताना एक शब्द दिलाय.
काही चुकीचा शब्द नाही ना दिला?
चुकीचा शब्द नाही दिला.
नक्की ना?
हो.
नाही तर हितच तुम्हाला गाडी.
हाय गाडी.
हा
अगं ते माझ्या मनासाठी एक शब्द दिलाय, म्हणजे काय मला पण टेन्शन येणार नाही.
हा हा हा.
मी आहे ना ह्याला तुझा भाव बनवलाय.
अयो किती चांगले तुम्ही हो.
अयो
मला माझ्या सख माझ्या भावाची आठवण आली.
आली ना,
त्याचं नाव काय हो माझ्या भावाचं नाव बघा, नाव बी विसरले.
त्याचं नाव आहे ना
मला माहेरी जाऊन देत नाही म्हणून.
गुंड्या. गुंड्या नाव त्याचं, गुंड्या ना.
तुमच्या बापाने ठेवलंय गुंड्या, नवशा नाव होत.
मग काय नाव होतं? हा नाव हा हा
मला मी तुमची गंमत बघत होते. माझ्या भावाचं नाव सुद्धा विसरले, उद्या मला विसरसाल बाई.
तुला कशी विसरल, सारखी असते ना माझ्या डोळ्यासमोर.
हा डोळ्यासमोरच राहिलं. बर मुद्दा हे होय, ह्याला कंपनीने फसवलं, ह्यानी आपल्याला फसवलं.
हा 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 बरोबर.
मग आता ह्याला शिक्षा काय द्यायची?
आता शिक्षा काय नाही, ह्यो स्वतः प्रायचित्त करणार आहे. आपल्याला कष्ट करू लागणार आणि एका वर्षाच्या आत आपण त्या जुन्या मालकाचं नुकसान भरपाई करून द्यायची.
अयो म्हणजे जसं तुम्हाला वीस हजार पगार आहे, मला वीस हजार पगार आहे, ह्याला बी वीस हजार पगार आहे, आणि ती वीस हजार आपल्याला दे ना दर महिन्याला.
हा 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 एकदम बरोबर. आपल्याला देणार दर महिन्याला, आणि आपलं पैसे फिटलं की मग आपण त्याला थोडं थोडं पैसे त्यातून द्यायचं.
अगं बया बया, हा काय संबंध?
अरे त्याच्या कष्टाचं नाही जमत.
तसलं नाही जमणार. माझे दहा लाख गेल्यात, दहा लाख गेल्यात, मी अख्खं वसूल करणार.
अरे अगं
मला नाही सांगायचं का एक रुपया मिळणार नाही. त्यांनी ते आपलं बघू दे, नाहीतर मी आता मी जेलमध्ये पडलो ना त्याला.
ऐक ऐक ऐक.
तुम्ही ऐका, तुम्हाला काय बोलायचंय?
अहो पण मला कमीत कमी जेवायचं द्याल का?
हा ही लय महत्वाची सूचना आहे. सगळं झालं काय म्हणतो माहिती का, तर तू काही करा, हा करतो.
तुमचं कर्ज फिटसतो मी काम करतो, परंतु मला जेवायचं द्या.
हा
झालं का? एक माणूस वाढला का आता स्वयंपाक कराय? मला पहिले दोन माणसाचा करायचा, मला खंडीभर कटाळा.
हा खंडीभर कटाळा.
आणि या माणसाला काही कामधंदा नाही.
तू या अशीच आहे नुसती. हा तुला नुसतं फ्री पाहिजे रे फुट्या.
तुम्ही थांबा.
हा तुम्ही थांबा.
मला सांगा, तुम्हाला कळत नाही का जेवणाची सोय त्यांनी त्याची बाहेर करायला लावायची लावायची ना? मी काय मोल करी नाही का?
जेवणाची तुला कळतंय का?
काय
नुसती फुकटचे पैसे घ्या बसलीस का? हा त्याचं वीस त्याचं वीस हजार घेतील, त्याला खायला कोण चारणार तुझा बाप? हा देतोय ना भरून, देतोय भरून, गोडी गोडीने व्यवहार सोडावला जरा गप बस.
म्हणजे दहा लाख गेले त्याचं काय कोण देणार तुमचा बाप?
माझ्या डोक्याने चालू दे, तुझ्याच डोक्याने सगळं वाटुळं झालत.
तुम्ही का बसा.
गप, गाडी नको चालू करू, गाडी चालू करू नको. तुझा भाऊ आहे ना, हम्म तो सांगल तसं करायचं. आता कसं आपण इथून बाहेर निघायचं सांग बरं जरा.
आता आपण तिघांचे मिळून पैसे मालकांना हळूहळू देऊ आणि तुमचे कर्ज मिटवून टाकू आपण पूर्ण.
बरोबर, एकदम बरोबर.
हा, फक्त तुमचं कर्ज मिटसतो मला राहायला आणि थोडं खायला द्या.
हा आहे एकच नंबर राहिला. आणि खायला किती खर्च लागणार आहे लागून लागून दिलं.
बस बस, मग
दिलं दिलं.
झालं आता.
हम्म
तुमचं कर्ज मिटोस्तोवर मी तुमच्याबरोबर काम करून तुमचं कर्ज मिटवून देतो.
अगं काय हा अगं दुपारी दोन चपात्या, संध्याकाळी दोन चपात्या, सकाळचं पाव खाईल. हा
हा बस झालं आता पूजा, मी दिल तेवढं खायचं.
पाव नाही मला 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 ब्रेड मसाला लागतो, ब्रेड मसाला.
जावा आता उसात पाणी द्या.
अयो अयो पाव नाही खात, म्हणतो ब्रेड मस्का खातो मी.
देते ना त्याला चांगला मस्का लावून शेणाचा.
लावू बघितलं का?
हा जे असेल ते गिळायचं दोघांनी पण.
अयो मग ह्यांनी मस्का
भाऊ असला म्हणून काय भावाचं लाड नाही करणार मी.
अगं मस्का खातोय, मला पण देशील का थोडा मस्का?
देते ना.
देशील?
पाव देते, मस्का देते, बटर देते, जाम देते. हा आणि मग मागून लात घालते.
लात आता का बरं लात?
बाद झालं बोल बच्चन. तो मालक सांगून गेलता उसाला पाणी बिनी द्या आणि ते सगळं नीटनेटकं बघा.
हम्म तू तुझ्या कामाला जा.
आम्ही माझं काय आहे, कोथिंबीर मी बघते, तुम्ही निघा दोघं आणि यांना आजपासून कामाला लावा.
हा आम्ही लावतो कामाला लावतो.
निघा.
तू निघ तू निघ. मी मी तू तुझ्या रानात जा.
हा हे इथून इथवर माझं राणे मला काम दिलंय, तुमचं उसात काम आहे, निघा.
ये बाबा आम्ही ना उसात जाणार. मी जरा ह्याला सिस्टमॅटिकली समजावून सांगतो.
मी बी नाही जाणार,
सिस्टमॅटिकली कसं?
तुम्ही तिकडे जाऊ बांधाव, निघा.
अरे बाबा मी
हे बघा मला माझी झोपायची वेळ डिस्टर्ब नाही पाहिजे. मालक नाही तर मला डुलका मारून घ्यायचा. एक तर पहिला झोप मोड केली त्याचा राग दगड डोक्यात घालीन. मग मी आता मला जास्त चिडचिड करा लावायचं नाही, नाही तर तुम्हाला सांगते मग.
हम्म
हा, माझं डोकं फिरलं का नाही मी काय बी करू शकते. हे सगळं उपटून टाकेल आणि मग मालक तुम्हाला बोंबलन.
नाही तर अजून पैसे द्यायला लागन.
निघा लवकर बरं,
नुकसान
नको नको आम्ही जातो, नको आम्ही जातो.
निघा. हुशार आहे.
सगळं उपटून टाकलं म्हणजे.
नको नको आपण जाऊ.
निघा.
ही जर राग आहे ना असा थोडासा चांगला आहे बरं का.
नको नको, ते परत उपटल्या अजून कर्ज वाढायचं.
अजून अजून कर्ज वाढायचं.
ठीक,
हुशार
आणलं हादडाने एक माणूस आणून ठेवलं
आपण जाऊ पुढे, जाऊ पुढे जाऊ.
आता ऐक, आता आपल्या दोघांना काम सांगितलंय, पण मी तुला सगळं काम शिकवतो.
हा हा
असं म्हणा आता राबी जाऊ दे ना, वीस हजार रुपये मिळतो ना, दहा लाख गेलेलं वसूल तर करायला लागते कसं ना. जाऊ दे, फुकाटच्या फुकाट राबायला माणूस भेटला मला एक भाऊ तर भाऊ. चला घेडूल का मारू.
तू तुमच्या बायचे सांगू का, तू ट्रेनिंग पिरियडवर आहे.
हा
हा म्हणजे काय करायचं, मी नुसतं तुला ट्रेनिंग देणार, तू नुसतं ट्रेनिंग घ्यायची.
हम्म हम्म
<laughs> आता काय करायचं, आता मला काम सांगितलंय पण मला उन्हाचा लय ऊस चावल, तर तू जाऊन जरा ट्राय कर.
हा हा
आतमध्ये जायचं, सगळा गवात ना गवात काढून टाकायचं वाफ्याचं, आणि वाळल्याला विळल्याला असं ना पालपात्रा त्याची वाट लाव जावा.
हा बर,
हा मग आम्ही आहे तोवर.
ठीक, जाऊ का? हा जातो मी. हा.
झोपली वाटत, आता आपण पण झोपू. हा तुला काय बोलायचं, झोप झोप, आराम कर, नुसती खाती झोपती.
अरे माणूस एक जनावर आहे, जनावर. तुलकं लागलं की असं सापाने फसफसरत येतो.
आईला गांधीन माशी उठली.
इकडे तुम्ही मार खायचं माणूस होता म्हणून वाचले तुम्ही. इथे या, इथे या, या इथं अलीकडे या.
अहो, झालं काय? हा
झोपून देत नाही मला.
का झोप तिथं झोपाय आली का?
काय झोपून देत नाही?
झोपाय आली का?
का जाता तुम्ही?
का अगं सक सकाळी तीन चपात्या, दुपारी दोन चपात्या, आता चार वाजता जाताना खाशील तीन चपात्या.
का जाता माझ्या झोपेवर?
हा आणि झोप येईल नाही तर राहील का तुला?
काढलं ना, काढलं ना माझं खाल्लेलं दिवसच जात नाही खाल्लेलं काढल्याशिवाय या माणसाला. एक काम करते, उद्यापासून जेवतच नाही मी.
आईला वाचलं, आय आय वाचलं नाही, वाचलो वाचलो
वाचलं नालायक माणूस आहे राव. असला नवरा असतो, असला नवरा असतो.
वाचलो वाचलो, मागायला झाले.
वाचलं
रडती
नशीबच मेलीच फुटकं निघलं.
का? रडती का हसते तू?
आतला गोळा उठलेला पदरात पडला माझ्या, दगड फुटला, बॉम्बगोळा बसला, याच्यात तिरडीचा बांधला बांबू.
आयो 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 बांबू, त्याच बांबूने ना तुला फटके दिले ना, पण मी नाही मारणार त्याला.
अहो तुम्ही त्या बाबूने त्याचा मी फटक्या बाबूने तुम्हाला फटके दिले. हा फटक्या बांबूने दिली.
फुटके बांबूने डेंजर आहे.
हा
हा
ते जाऊ द्या.
हा
तुम्ही ऊसात काम करायला गेलते ना त्या माणसाला घेऊन?
हा गेलतो.
हा हा इकडं बघा, इकडं. मग काय झालं?
तो म्हणला की गेलाय तो, करतो काहीतरी का.
कुठे तो माणूस?
मला म्हणला की मला म्हणलं मग मी मी सांगितलं त्याला सगळं.
आणि तुम्ही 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 काय सांगितलं?
तो म्हणला मला ट्रेनिंग द्या, मग मी त्याला ट्रेनिंग दिलं.
तुम्ही हिथं, त्यो तिथं, आणि ट्रेनिंग दिलं कसं?
हा हा त्याला सांगितलंय ना मी कसं कसं काम करून घ्यायची,
म्हणजे आता तुम्हाला पण आराम मिळणार आहे ना.
थोडा थोडा.
किती हुशार ना, त्याला कामाला लावायचं आणि तुम्ही आराम करायचा.
हा मग हा
हा आणि नुसतं पण बायकोला बोलायला येतं, बायको जरा डुलका खायला लागली की का हो?
अब
का आ
तुझा मानलेला भाव आहे, तू लगेच लागले ऍक्शन मध्ये यायला.
जाऊ दे, भाऊ मिळाला काम करायला.
करतोय ना काम, त्याला सगळं नीट सांगितलंय, त्याला सगळं नीट सांगितलंय.
नीट सांगितलं ना समजावून. हा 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 ऐका ना, मी काय म्हणते, बघा तुम्हाला सांगते, त्याच्याकडनं जास्त काम करून घेत जावा चांगलं.
हा हम्म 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 हा बर बर
तुमच्या वाट्याचं बी त्याच्याकडनंच काम करून घ्यायचं.
बर बर, तुझ्या वाट्याचं पण घेऊ का करून?
हा घ्या की, आपण जास्त आराम करू.
हा हा हा
हा म्हणजे कसं आपल्याला कष्ट कमी करायला लागतात, हा पैसे बी वसूल वाटेल ना आपले.
बरोबर. कशी अशी निर्दयी मनाची आहे ना. हा अगं त्याला मी रडत होता, त्याला कसा आण,
लाज वाटते का? असले रडत बिडत नसतात, लई नाटके असतात, सगळ्यांना चुना लावलेले.
अगं त्याला कंपनीने फसवलाय का आपलं?
अहो काय माहिती तुम्हाला खरं खोट, असं विश्वास नसतो ठेवायचं पुन्हा उभी लगेच.
बरं मी जरा राऊंड मारून येऊ का, काय करतो ते बघून.
जाऊ दे, जाऊ मरू दे. का खाऊ आपण दोघं.
होय हा तशी म्हणते मग लय भारी हवा सुटली.
हा लय भारी हवा सुटली झोप कसं हा झोप जा, मी पण झोप.
मी झोपू का? थोडस झोपतो ना मी. हा हा बघू ते त्याचं काम उरकला येईल नाही तर नाही येईल. हा हा हा
आराम करतात, मला काम. ओ ताई, दाजी,
हा
कोण आलं?
जा ते गवत काढले सगळं.
काढलं का?
हा ते
आयो दमले असतील, बसा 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 पहिले बसा.
बस बस.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं गवत काढले.
होय.
हा हा हा.
हा, तुम्ही मला वाट लाव, मी बरोबर सगळ्याला काडी लावून आलोय.
हा
अहो मी थोडं आग लागलो सगळं, अजूनच आग लागली त्याला जास्त.
अरे काय बोलतोय?
वाट लाव म्हणजे तू काय तशी वाट लावली का?
मग उसाला काडी लावली का?
तुम्ही म्हणला ना का काडी लावू म्हणला तुम्ही गवताला, आता ते जास्तच लागली.
आईला जास्त लागली.
हा
तू नाही काय केलं, आमचं नशीबच फुटक. ए बाबा
बघा ते ते बघा बघा ते काय झाली, मला तर काही समजा ना ते.
काय तू तिकडे जा, आता मी इकडे जातो.
म्हणलं होतं दुसऱ्यांच्या भरोशा मन नका जाऊ.
तुला तर म्हण तुलाच म्हणलं होतं त्याला म्हण.
अहो, ऊस पेटला ना, आता कसं काय जगायचं?
आता मी मी जात पाणी तरी आणून टाकावं लागलं असतं रोज.
चला पळून.
चल.
अहो, एवढ्या ऊसाला कसं पाणी टाकणार?
अरे ही तिकडे का पळाले? मी तर सांगितलं ऊसाचं गवत इकडे जा जाळले, मी ते इकडे का पळाले ती?
तुम्ही ना सगळी माझी वाट लावता. इथून ना हाकलून देतात सगळीकडनं.
आयला बाबा ते काही गडबडी बघायला लागल परत जाऊन.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
हे उखळल्या पाखळल्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळल्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी.